तर तुमच्या कामाचं ना कायम कौतुक होत असतं, भूमिकेचं, अभिनयाचं, प्रत्येक गोष्टीचं. पण एक अशी एक गोष्ट असते की अ, आपलं आपल्यालाही ते जाणवत असतं सतत की आपण हे काम करतो आणि आपल्याला खूप छान वाटत असतं. प्रत्येकाला कौतुक, कौतुकाची थाप मिळणं ही महत्वाची गोष्ट असतेच प्रत्येक कलाकारासाठी. पण स्वतःचं तुम्ही शेवटचं कौतुक कधी केलंय आठवतंय? फार
एक मला त्यातलं अ, चित्रीकरणाच्या दरम्यानचं दिलीच मी मला माझी मला शाबासकी, <laughs> इतरांनी पण दिली. सीन असा होता की अ, रामेश्वर भट्टांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या गाथा इंद्रायणीच्या पाण्यामध्ये बुडवून टाकल्या पाहिजेत. आणि अ, पहिल्याच दिवशीचा दुसरा सीन होता. पहिला सीन होता तो आवली मला ओढत ओढत घरात आणून ठेवते. सो घराचा सेट लागलेला होता आणि सगळं लाईटिंग आणि हे तिथलं होतं. आणि मी अ, ते कोर्ट केस झाल्यानंतर घरी येतो, समोर उभा राहतो, तर तिथं मला स्वतःला असं वाटलं की मी पांडुरंगालाच क्वेश्चन करणार आहे, मी प्रश्न विचारणार आहे, तर मी पांडुरंगासारखंच उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी त्याच्यासारखंच उभं राहून बराच वेळ अ, पा- अ, विठ- श्री विठ्ठलाकडं आणि रखमाईकडं बघतो, अभंगांचा गाथा उचलतो आणि परत जातो. त्यांना एक नट म्हणून असं, अरे आता तो माझ्या मागं कॅमेरा आहे आणि एवढा काही तो पुन्हा घेऊन एक्सप्रेशनसाठी काही हे असणार नाही, असं एक ते घेऊन जात असतानाच विचार येत होता मनामध्ये, काय करावं काय करावं ना मी. आणि सतत चेहऱ्यावर प्रश्न तर होताच त्याला की काय करू, टाकू गाथा भिजवू, अभंग पाण्यामध्ये सोडून देऊ. आणि दारातनं बाहेर जायच्या आधी एकदा फक्त मी पुन्हा पांडुरंगाकडे पाहिलं थांबून. तर तो तसाही सायलेंट शॉट असल्यामुळं आमचे जे कॅमेरामन होते सँडी सर, तर ते तिकडूनच ओरड, क्या बात है, ते ओरडले. आणि मग बाहेर आल्यानंतर मग दिग्पालनी सुद्धा मॉनिटरवर तो तो लुक जो आहे ना तो माझा मला, हा अभी आज से सुरू हो गया, आता आले बुवा आले, महाराज आले आपल्या बरोबर, असं ते तेव्हा झालं.
तेव्हा स्वतःला शाबासकी दिलीत तुम्ही?
नाही, स्वतःला नाही, म्हणजे आले महाराज, शाबासकी की दिली असती तर पुढचे बारा दिवस काही झालं नसतं.
त्या मु- हा त्या मोमेंटसाठी.
आपल्या बरोबर महाराज आले.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला सगळ्यांशी गप्पा मारून.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.